नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक होत असते. त्याचबरोबर शेतमालाचे दर रोजच्या रोज बदल होत असतात. हे बदल आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे रोज दर आपल्यापर्यंत पोहोचतील. आता आपण भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कांदा पात जे आहे ते 10 रुपये ते 12 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला भाव पाहायला मिळतोय. तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी कांदा पातसाठी आपल्याला भाव पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, पुदिना जो आहे तो साधारणतः 5 ते 6 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला पुदिनासाठी भाव पाहायला मिळतोय. ते आपण पाहू शकता, कोथिंबीर एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज कोथिंबीरसाठी चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे. 8 रुपये ते 12 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला भाव पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथी जी आहे ते 8 रुपये ते 12 रुपये या ठिकाणी आज मेथीसाठी चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, कलिंगड जे आहे ते आज 8 रुपये किलो ते 12 रुपये किलो या ठिकाणी आज कलिंगडासाठी दर पाहायला मिळतोय. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बटाट्याची क्वालिटी वेगवेगळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज बटाट्याच्या साधारणतः एक 25 गाड्या या ठिकाणी आपल्याला आलेल्या आहेत. तर दर जो पाहिला आपण, साधारणतः एक 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 24 रुपये किलो या ठिकाणी आज बटाट्यासाठी भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये थोडंसं मंदीचं वातावरण आज आहे. ग्राहकांची संख्या कमी असल्याने, सध्या ग्राहक नसल्याने चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता, आज मोठ्या प्रमाणात आवक आहे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहक या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे. मिरची पाहू शकता, कचरा आहे या मिरचीमध्ये थोडासा आपल्याला या ठिकाणी. तर साधारणतः मिरचीसाठी एक 40 रुपये किलो कमीत कमी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक मिरचीसाठी आलेली होती. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता ते पूर्ण इथं क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिरची दिसते. तर ही एक नंबर क्वालिटीची मिरची जी आहे ते साधारणतः एक 50 ते 55 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी चांगल्या प्रकारे दर मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी कमी जास्त होताना या पाहायला. भेंडीसाठी आपल्याला आज 20 रुपये किलो ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर भेंडीमध्ये आवक जास्त आहे, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे भाव आज मिळालेला आहे. तर तर या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबाची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळते. तर लिंबाची क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी दर पाहायला मिळते. आज 40 रुपये किलो ते 80 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे क्वालिटीमध्ये आपल्याला कोबी पाहायला मिळतोय. तर 8 रुपये किलो ते 12 रुपये किलो या ठिकाणी आज कोबीसाठी भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वांगे जे आहे ते 10 रुपये किलो ते 16 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला वांगे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दोडका या ठिकाणी आपण पाहू शकता 20 रुपये किलो ते 30 रुपये किलो या ठिकाणी दोडका आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता चिंच जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चिंच पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान गवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आज गावरान गवारसाठी भाव आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता भोपळ्याची क्वालिटी एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 10 रुपये किलो ते 16 रुपये किलो या ठिकाणी दुधी भोपळ्यासाठी आज भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता वाटाणा जो आहे तो मार्केटमध्ये कमी असल्यामुळे 65 ते 75 रुपये किलो या ठिकाणी वाटाण्यासाठी आज दर पाहायला मिळतोय. तर चवळी शेंग या ठिकाणी आपण पाहू शकता साधारणतः एक 50 ते 60 रुपये किलो या ठिकाणी चवळी शेंगेसाठी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाजर जे आहे ते 20 रुपये किलो ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज गाजरसाठी भाव मिळालेला पाहायला मिळतोय. गाजरामध्ये चांगल्या प्रकारे तेजीत भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता ढोबळी मिरचीची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 50 रुपये किलो ते 60 रुपये किलो या ठिकाणी ढोबळी मिरचीसाठी आपल्याला भाव पाहायला मिळतोय. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला भाव एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काकडी पाहू शकता आपण क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला काकडीचा दर पाहायला मिळतोय. 15 रुपये किलो ते 20 रुपये किलो या ठिकाणी आज काकडीसाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कमीत कमी 10 रुपये किलो या ठिकाणी काकडीला दर आज पाहायला मिळतोय आणि जास्तीत जास्त 20 रुपये किलो काकडीसाठी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पाहू शकता पुणेरी गवार साधारणतः एक 25 रुपये किलो ते 35 रुपये किलो या ठिकाणी आज गवारीसाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी कैरी या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आजी डोक्यावरती
मग कशाला बोलायचं?
वजं घेऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आजी, वय काय आपलं? आजी, आजी, वय काय वय? 60 वय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता,
कॅमेरा काढतोय माझा. काय म्हातारं?
60 वय असून देखील आजी आपल्या मार्केटमध्ये वजं वाहताना पाहायला मिळतात. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः एक 14 ते 18 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गाजरसाठी आज भाव पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 15 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शेवगा आज पाहायला मिळते.